शेतकरी मित्रांनो, 31 मार्च पूर्वी करा हे काम, अन्यथा तुमचे सर्व PM किसान, नमो शेतकरी सर्व सरकारी योजनांचे लाभ होतील बंद. ते काम कोणते करायचे जाणून घ्या सविस्तर माहितीमध्ये. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण असा मेसेज आला आहे का? बघा, महोदय, आपण PM किसान योजनेचे लाभार्थी आहात का? भविष्यात हा लाभ सुरू राहण्यासाठी आपण ॲग्रीस्टॅक अंतर्गत आपली जमीन माहिती 31 मार्चपर्यंत शेतकरी माहिती संचशी फार्मर ID registration या वेबसाईटवर लिंक करणे अनिवार्य आहे, आवश्यक आहे. नजीकच्या कृषी विभागाच्या ऑफिसला किंवा CSC केंद्राच्या किंवा सेतू सुविधा केंद्राच्या ऑफिसला जाऊन, केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ही रजिस्ट्री 30 मार्चपूर्वी करणे अनिवार्य आहे आणि अन्यथा तुम्हाला PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेचे सर्व शेतकरी सरकारी योजनांचे लाभ मिळणार नाही, असे सरकारकडून माहिती देण्यात आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ज्याची रजिस्ट्री झाली त्यांना असा मेसेज सेंड करण्यात येत आहे. तरी तुम्ही आतापर्यंत जर रजिस्ट्री केली नसेल किंवा फार्मर ID बनवले नसेल किंवा तुम्ही जर आतापर्यंत काहीच केले नसेल, तुम्हाला लवकरात लवकर 31 मार्चपूर्वी हे काम करायचे आहे, अन्यथा तुम्हाला सरकारी योजनेचे सर्व लाभ सरकार बंद करणार आहे, अन्यथा तुम्हाला पुढील लाभ मिळणार नाही. तुम्ही असेच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींना पण पाठवा व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट द्या. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे असेच अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.